मदतीचा हात एकनाथ म्हणत हडपसरमध्ये नाना भानगिरे विधानसभेच्या तयारीला. महायुतीने अर्थसंकल्पात चांगले निर्णय घेतले. सर्व योजना या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. महायुतीचे निर्णय प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवावे या दृष्टीने हे बॅनर लावले गेले. प्रत्येक पक्षात इच्छुक असतो, पक्षाकडे मागणी करावी लागते. हडपसर मतदारसंघ, खडकवासला, वडगावशेरी मतदारसंघ हे शिवसेनेला मिळावेत अशी आम्ही मागणी करतोय. लोकसभेत शिवसेनेला जागा मिळाल्या नव्हत्या, त्यामुळे त्यावेळी तीन जागा शिवसेनेला मिळाव्यात असा आमचा आग्रह. तीन मतदारसंघ आम्ही मागितले. दोन हजार एकोणीसला आम्हाला एकही जागा मिळाली नव्हती. हे तीन शिवसेनेचे पारंपरिक मतदारसंघ आहेत. मी हडपसरमधून इच्छुक आहे. माझी तयारीही चालू आहे. आमची बैठक झालेली आहे.
नाही नाही बघा, का दोन तीन दिवसापूर्वी झालेल्या अर्थसंकल्पामध्ये महायुतीने जे निर्णय घेतले ते चांगले चांगले निर्णय, मग महिलांसाठी असन, शेतकऱ्यासाठी असन, युवकांसाठी असन, त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असन, हे सर्व योजना हे जनतेच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजे, महिलांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे आणि प्रत्येक योजना ही घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. ह्याच हेतूने महायुतीने घेतलेले निर्णय हे जनतेपर्यंत पोहोचावा म्हणून लावलेले बोर्ड बोर्ड आहे.
अ, एकूणच अ, सगळ्या विधानसभेमध्ये अ, अ, हडपसर विधानसभेमध्ये च- चुरस लागलेली आहे की तुम्ही देखील इच्छुक उमेदवार आहात. अ, योगेश टिळेकरची वर्णी विधान परिषदेवरती लागणं, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये हा संघर्ष होऊ शकतो.
प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक असतो, आपण पक्षाकडे मागणी करायला लागती, कारण इच्छुक असणं काही चुकीचं नाही. त्याचबरोबर हडपसर मतदारसंघ असन, खडकवासला असन, वडगाव शेरी असन, हे तीन मतदारसंघ तरी शिवसेनेला मिळावेत असे आम्ही सर्व पुणेकरातल्या पुणेकर पुण्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ मागणी केलेली आहे. दोन हजार एकोणीसला ह्या पुणे शहरात आठ मतदारसंघापैकी एकही जागा शिवसेनेला मिळाली नव्हती, म्हणून ह्यावेळेस तरी शिवसेना पक्षाला किमान तीन जागा या पुणे शहरातल्या आठ मतदारसंघासाठी मिळाव्या म्हणून आम्ही सर्वांनी आग्रहाची भूमिका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असून आमचे शिवसेनेचे वरिष्ठ नेते असून यांच्या सर्वांकडे मागणी केलेली आहे.
तीन कुठले कुठले?
हे हडपसर, खडकवासला, वडगाव शेरी हे तीन मतदारसंघ जे पारंपरिक हे शिवसेनेचे मतदारसंघ आहे, तिथं शिवसेनेचा बेस आहे, हे तिन्ही मतदारसंघ काय तीन मिळावे असे मी मागणी केलेली आहे. शिवसेना
त्यातले दोन राष्ट्रवादीचे आहेत, अजित अजितदादा गटाचे विशेष करून, आणि खडकवासला भाजपचा आहे. तर मग काय तुमचं निकष आहेत नाही मागण्याचे?
बघा, तीन मतदारसंघ मागितलेले आहे, कारण दोन हजार एकोणीस एकही जागा नव्हती मिळाली. हडपसर मतदारसंघामध्ये दोनदा शिवसेनेचा आमदार होऊन गेलेला आहे. वडगाव शेरीमध्ये गेल्या वेळेस सुनील अण्णा टिंगरे होते, दोन तीन हजार मतांनी पडलेले आहे. खडकवासल्यात शिवसेने पक्षाची चांगली बांधणी आहे, म्हणून हे तीन मतदारसंघ जिथं शिवसेनेचा पारंपरिक मतदार आहे, बालेकिल्ला आहे, अशा ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे.
तुम्ही कुठून इच्छुक?
आम्ही हडपसरमधून इच्छुक आहे.
तयारी आहे?
जोरदार तयारी चालू आहे. वरिष्ठ लेवलला आम्ही तसं कळ वरिष्ठ आहे आणि महायुतीचा जे निर्णय घेते आम्हाला मान्य असेल.
नाही दिलं तर मग बंडखोरी करणार?
नाही, बंडखोरी नाही. महायुतीची आमची बैठक झालेली आहे. कुणालाही उमेदवारी म्हणून महायुती आणि घटक पक्षांनी एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने काम करायचं. महायुतीचा पुन्हा एकदा भगवा झेंडा ह्या हडपसर मतदारसंघ फडकायचा.